आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार दिन म्हणून साजरी करण्यात येते. त्या अनुषंगाने सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्रकार दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी युवक काँग्रेस धुळेच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे शिरपूर तालुक्यातील पत्रकार बांधवांचा भेटवस्तू व गुलाबपुष्प देत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट आशिष कुमार आहिरे, जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस धुळे यांनी मनोगत व्यक्त करत सांगितले की सर्वसामान्य कुटुंबातील तरुण राजकारण करत असताना त्यांना खऱ्या अर्थाने मोठे करण्याचे काम जर कोणी करत असेल तर ते पत्रकार बांधव आहेत. त्यांनी केलेले कामे समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचे काम वृत्तपत्र करत असतात. त्या वृत्तपत्राची बातमी त्या पत्रकार बांधवांच्या लेखनातून येत असते आणि त्यामुळे पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनी सत्कार करणे कर्तव्य समजत छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे असे सांगितले. यावेळी तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार अशोक श्रीराम, अरुण दलाल, राष्ट्रोदयचे संपादक रत्नदीप सिसोदिया, राजेंद्र पाटील, विजय राजपूत, सचिन पाटील, महेंद्र जाधव, राजेंद्र जाधव, अमोल राजपूत, भिका चव्हाण, राजेंद्र हजारे, शिवाजी थोरात, मोहसिन शेख आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शिरपूर तालुकाध्यक्ष कुबेर सिंग जमादार, कार्याध्यक्ष दुर्गेश पटेल, बाळकृष्ण पाटील, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष वाजिदभाई शेख, अल्पसंख्याक शहराध्यक्ष जाकीरभाई शेख, जिल्हा उपाध्यक्ष गौतम थोरात, जिल्हा संघटक शंभू खैरनार, बाबा कलंदर, राजमाळी, आसिफ कुरेशी, जहूर खाटीक आदी पदाधिकारी उपस्थित होते.